हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज मी संपूर्ण प्रिन्स कट ब्लाऊज साधा दाखवणार आहे आणि हा ब्लाऊज बघून तुम्ही कुठलेही साईजचं पेपर कटिंग करू शकता, अगदी एजीमध्ये. तर इथे मी पहिल्यांदा पूर्ण उंची घेतलेली आहे. पूर्ण उंचीमध्ये आपल्याला अजिबात वाढवायचं नाही आहे. तर त्यानंतर मी शोल्डर 5.5 टाकलेला आहे, मुंडा 5.5 टाकलेला आहे आणि इथे मी छातीचा घेर मेन जो आहे तो टाकलेला आहे आणि कमर घेर पण मी टाकून घेतलेला आहे. छातीपेक्षा अर्धा इंच कमर घेर मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी बॉक्स करून घेतलेला आहे. जसं जसं मी इथे आखून घेत आहे त्या पद्धतीने तुम्ही पण आखून घ्यायचं आहे. शिलाई मार्जिनसाठी मी छातीच्या घेरामध्ये 2 इंच, कमरमध्ये 1.5 इंच वाढवलेला आहे. त्यानंतर इथे पट्टीच्या साहाय्याने मी आखून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला आखून घ्यायचं आहे. जी शिलाई मार्जिन आपली लागते ती साईडला काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथे कमरच्या इथे मी 1.5 इंच वाढवलेला आहे आणि अशा पद्धतीने इथे आपल्याला छातीच्या घेरापासून अशी क्रॉस रेष मारून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मुंड्यामध्ये मी आकार देण्यासाठी 1 किंवा 0.75 इंच तुम्ही घेऊ शकता आणि असा आकार देऊ शकता. पुढील गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची आहे. गळा रुंदी आहे 2.25, उंची जी काही आवडीनुसार साईजनुसार वेगवेगळी असते. हा पेपर कटिंग तुम्ही बघून तुम्ही जर असा पॅटर्न सेम टू सेम काढला तर तुम्हालाही नक्की येणार प्रिन्स कटचं माप. इथे बघू शकता आकार मी इथे दिलेला आहे. तुम्हाला खोलगट आकार हवा असेल तर तुम्ही तिथे अर्धा इंच घेऊ शकता. तिथे मी 3.5 घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी 4 इंच घेतलेलं आहे आणि इथे मी रेष मारत आहे. त्यानंतर बघू शकता ही कुठल्या साईडला कमरे कुठल्या साईडला 1.5 इंच आणि आपल्या गळ्या कुठल्या साईडला अर्धा इंच घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने क्रॉस मारून घ्यायचे आहेत रेषा आपल्याला आधी करते. त्यानंतर इथं आकार आपल्याला मुंड्यामध्ये घालवायचा आहे. बरोबर कोण्यामध्ये नाही, थोडंसं 1 इंच कोण्या साईडला सोडून कमरे कुठल्या साईडला आपल्याला हे करायचं आहे, आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथे 1.25 1.25 घेतलेला आहे. पूर्ण उंचीमध्ये अजिबात उंची वाढवायची नाही. ही ऑटोमॅटिक आपली 1.25 1.25 इंच उंची वाढवून इकडल्या साईडून 0.25 इंच सोडून आपल्याला गोल आकार द्यायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने इथे रेषा मारून जॉईन करून घ्यायचं आहे. प्रॉपर अशाच पद्धतीचे तुमचं पॅटर्न आलं पाहिजे तरच तुम्हाला परफेक्ट प्रिन्स कट येईल. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर प्रिन्स कट कटिंग जर केला पेपर कटिंग तर तुम्हाला एकदम छान आणि खूप सुंदर बसतो, दाटत वगैरे नाही आहे. त्यानंतर स्टार्टिंगला इकडे गोल राऊंडअप मी दिलेला आहे, तिथून मी कटिंग करून घेत आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला पण कटिंग करून घ्यायचं आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा कसे वाटले तुम्हाला प्रिन्स कट पेपर कटिंग.
इथे बघू शकता मी कशा पद्धतीनं हे करून घेतलेलं आहे. हा आपला फ्रंट साईड आहे. पुढील गळ्याचा आकार जो काय आहे आपला तो कट करून गोलमध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बघू शकता मेन क्रॉस रेषा आहे, त्या अशा पद्धतीने वर जो आकार गेलेला आहे प्रिन्स कट कटोरीचा तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथले आपण जे मार्जिन क्रॉसिंग केलेलं असते ते कट करून घ्यायचं. नॉर्मली ते गोल आकार यासाठी आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. तर मी आत्ता तुम्हाला दाखवते. तुम्हाला मध्ये जॉईंट हवा असेल तर तुम्ही हे मध्ये पेपर कटिंग आहे तो कट नाही करायचा, त्याच पद्धतीने कपड्यावरती घडीवरती तुम्ही ठेवू शकता किंवा कटिंग हवा असेल तर तुम्ही कटिंग करू शकता. त्यानंतर मी इथे तुम्हाला बॅक साईड दाखवणार आहे. बॅक साईड कशा पद्धतीने काढायची ते सांगणार आहे मी इथे तुम्हाला माहिती. तर पहिल्यांदा आपल्याला घडीची जी बाजू आहे पेपरची ती आपल्या कुठल्या साईडला घ्यायची आहे. पूर्ण उंची आपली जी टाकायची आहे मेन ती टाकून घ्यायची आहे आणि अधिक 1 इंच वाढवायचा आहे. पुढील भागामध्ये मी पूर्ण उंची वाढवली नव्हती, त्याच्यामध्ये मी 1.25 1.25 इंच खालच्या बाजूला वाढवून आकार दिला गेला होता. तर पुढील भागाचं वेगळं पॅटर्न असतं आणि मागील बॅक साईड आपली जे नेहमी आपण कटोरी ब्लाऊजसाठी यूज वगैरे करतो त्याच पद्धतीने काढून घ्यायचे. पूर्ण उंची, शोल्डर 5.5, मुंडा 5.5, छातीचा घेर जो काही आहे प्रत्येकाच्या साईजनुसार तो टाकून घ्यायचा आहे तुम्ही. कमर घेरमध्ये अर्धा इंच कमी आणि अशा पद्धतीने इथे ह्याच्यामध्ये तुम्ही 1.25 किंवा 1.5 घेऊ शकता मुंड्यामध्ये आणि असा गोल आकार देऊन आपल्या साईजनुसार हे करू शकता. त्यानंतर इथे मी जी काही शिलाई मार्जिन असते ती 1.5-1.5 इंचानंच वाढवायची आहे पाठीच्या भागामध्ये, अजिबात एक्सटर्नल नाही. पुढील भागासाठी मी छातीच्या घेरामध्ये 2 इंच वाढवलं होतं, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर इथे मी बॅक साईड कटिंग करून दाखवत आहे तुम्हाला. अशा पद्धतीने कटिंग करून बॅक साईड घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे तुम्हाला बाही दाखवणार आहे पूर्णपैकी. तर आपला जसा साधी म्हणजे नेहमीचे कटोरीसाठी किंवा कुठल्याही ब्लाऊजसाठी साधी बॅक साईड काढतो त्याच पद्धतीने मी ती बॅक साईड काढलेली आहे. त्यानंतर मी इथे तुम्हाला दाखवणार आहे बाहीचं पॅटर्न. बाहीची जी उंची आहे ती मी इथे म्हणजे काय झालेलं आहे 10 इंचाची बाही आहे, तर मी इथे कमी केलेले आहे, त्यांनी लेस लावायला सांगितलेले आहे, तर त्यानुसार मी इथे बाही उंची टाकून घेत आहे. तुम्ही जर अस्तरची बाही कटिंग करणार असाल तर तुम्हाला हे करायचं आहे 0.75 इंच वाढवायचं आहे उंचीमध्ये, आणि जर तुम्ही कॉटनमध्ये शिवणार असाल तर तुम्ही हे करायचं आहे सा.
1.5 इंच वाढवायचा याचा. त्यानंतर मी इथे मुंडा अधिक 3 इंच रेष मारली, त्या ठिकाणी मुंडा अधिक 3 इंच वाढवलेला आहे. 3 किंवा 4 इंच वाढवायचा आहे. जशी छातीचा घेर एक्स्ट्रा असेल तर मी 4 इंच घेते आणि जर कमी असेल तर 3 इंच वाढवते बाहीमध्ये. तर इथे मी सव्वा एक घेतलेला आणि इकडल्या कोपऱ्यामध्ये 3.5 सॉरी 2.5 घेतलेला आहे. त्यानंतर मी अशा पद्धतीने बाहीला मी सेप देत आहे. बाहीची प्रॉपर माहिती हवी असेल तर आपला यूट्यूबवरती बाहीचं पेपर कटिंग आहे, त्याच्यात मी प्रॉपर माहिती दिलेली आहे छातीनुसार कशा पद्धतीने आपल्याला बाही वाढवायची वगैरे आहे. तर इथे मी दाखवत आहे तुम्हाला कशा पद्धतीने मी बाही कटिंग करत आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला वरचा जे बाहीचा आहे तो कट करून आधी घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे खोल आकार द्यायचा आहे. संपूर्ण मी इथे पॅटर्न कटिंग केलेलं आहे, पेपर कटिंग. तुम्हाला कसं वाटलं पेपर कटिंग आणि माहिती आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.